बीडमधून निघली पाचशे गाड्यांची रॅली मुंबईकडे. चाळीस वर्षापासून निष्ठावान शिवसैनिक असलेले अनिल दादा जगताप हे आज मुंबई येथे शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांच्या समर्थकांनी आज रोजी पाचशेच्या वर गाड्या ह्या बीड शहरातून रॅली काढून मुंबईकडे रवाना झाल्या आहेत. अनिल दादा यांच्याशी आपण चर्चा केली आहे, ऐकूया त्यांच्या शब्दात.
मी मुंबईला निघालो. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि श्रीकांतजी शिंदे साहेब खासदार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बीड जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, सर्व शिवसैनिक, शाखा प्रमुखापासून ते माझ्यापर्यंत आम्ही सर्वजण प्रवेश करण्यासाठी या ठिकाणी निघलो. आज संध्याकाळी वर्षावर आमचा नऊ वाजता, आज आठ वाजता प्रवेश आहे आणि म्हणून या ठिकाणून बीड जिल्ह्यातून आम्ही एक चार ते पाचशे गाड्या मुंबईपर्यंत जाऊस्तर येतील. आता तालुक्या तालुक्याच्या गाड्या रस्त्यामध्ये उभ्या आहेत. आता या ठिकाणी तुम्ही ग्राउंडवर बघितलं असेल तर इथं कमीत कमी अडीचशे ते तीनशे गाड्या या ठिकाणी आहेत. अजून दोनशे गाड्या आम्हाला त्या ठिकाणी रस्त्याने जॉईंट होणार आहेत. अनेक मराठवाड्यातून अनेक माझे मित्र आहेत, ते गाड्या घेऊन त्या ठिकाणी यायला लागले आहेत. आम्ही किमान चार ते पाच हजार शिवसैनिक त्या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी चाललो आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये शिंदेसाहेब जे आदेश देतील त्याप्रमाणे ह्या जिल्ह्यामध्ये आम्ही या ठिकाणी काम करणार आहेत. आणि शिंदे साहेबाची शिवसेना, बाळासाहेबाची शिवसेना, दिघे साहेबाची शिवसेना या बीड जिल्ह्यामध्ये आम्ही रुजवणार आहेत. प्रत्येक घराघरात हे विचार पोहोचवणार आहेत.
शिवसैनिकांमध्ये रोष आहे. जे काही शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक आहेत, चाळीस चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस वर्षापासून बाळासाहेबांसोबत काम केलेले शिवसैनिक आहेत आणि त्या उद्धव साहेबांवरती नाराज होत आहेत, तुमच्यासोबत येत आहेत, आज शिंदे गटामध्ये प्रवेश करतायत.
मला तर अडोतीस चाळीस वर्ष झालं शिवसेनेचं काम करतो. माझ्या बाजूला आता मामा उभा आहेत या ठिकाणी, त्यांनी त्यांचं कार्डसुद्धा आणलं आहे. ते शहाऐंशी सत्याऐंशीचे शिवसैनिक आहेत आणि तेव्हापासून आहेत. आज माझ्याबरोबर यायला हे का तयार झाले? कारण की मी लहानपणीपासून ज्यावेळेस मतदानाचा अधिकार नव्हता त्या दिवशीपासून हा भगवा झेंडा बाळासाहेबाचा खांद्यावर घेऊन चालतोय. रात्रंदिवस मेहनत केली, वीस वर्षा वर्षापासून जिल्हाप्रमुख म्हणून मी काम केलं आहे आणि अचानक माझे पंख छाटायचं काम या ठिकाणी अंधारेच्या माध्यमातून या ठिकाणी झाले. अंधारे गट या ठिकाणी तयार, एक टोळी तयार झालेली आहे आणि ती टोळी काय काम करायला लागली हे सगळ्याला माहिती आहे. या महाराष्ट्राने सगळं ओळखलं आहे. अनेक जिल्ह्यामधून त्या अंधारेच्या विरोधात तक्रारी उद्धव साहेबांपर्यंत गेल्या, पण त्या ठिकाणी दखल त्या ठिकाणी झाली नाही. आणि या ठिकाणी जे आता जिल्हाप्रमुख डिक्लेअर केले आहेत, या ठिकाणी माझं पद काढलं आणि मी विधानसभेच्या पूर्ण ताकदीने रात्रंदिवस फिरतोय. अचानकच पद गे गेलं आहे, तिथं हसाव का रडाव ही परिस्थिती या ठिकाणी झाली. म्हणून हा निर्णय मला त्या ठिकाणी घ्यावा लागला आणि निर्णय वेगळा काही घेतला नाही. हा शिवसेनेचा शिवसेनेचाच आहे मी आज आणि गटातून पक्षामध्ये त्या ठिकाणी चाललो आहे आणि त्या ठिकाणी शिवसेना, धनुष्यबाण, बाळासाहेब आणि दिघे साहेब हे सगळे त्या ठिकाणी आहेत आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या बीड जिल्ह्यामध्ये काम होणार आहे. ते जसे आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत.
दादा, तुमच्या निर्णयानंतर.
ठाकरेंची साथ सोडतायत.
अहो, या जिल्हा प्रमुखांनी असे नाव दिले की त्यांना विचारायला तर पाहिजे तुला पद पाहिजे का नाही. म्हणजे यांना पदं द्यायला सुद्धा माणसं नाहीत. आणि त्यांनी तुम्ही आता स्वतः बघितलं, काल पत्रकार परिषदेमध्ये अनेक जणांनी त्या ठिकाणी दिलेत आणि अनेक जण अजून देणार आहेत, ते आतापर्यंत पोहोचले नाहीत. पण या ठिकाणी मनाने आम्ही एकही जणांनी, तुम्ही प्रत्येक जणाला जाऊन त्याची मुलाखत घ्या, आम्ही कोणालाही बळजबरी केलेली नाही. इथं जेवढे शिवसैनिक आलेले आहेत कोणालाही आम्ही असं बळजबरी कोणाला म्हणलो नाहीत की तुम्ही येताय का. मी फक्त एकच सांगितलं की मी माझा असा निर्णय घेतोय, माझ्यावर अन्याय होतोय आणि रात्रंदिवस तुम्ही माझ्याबरोबर आहे तर मला तुम तुम्हाला विचारायचा त्या ठिकाणी अधिकार आहे आणि तुमचा माझ्यावर अधिकार आहे. म्हणून आज एवढं प्रेम या ठिकाणी त्या केलं. पाचशे गाड्या या ठिकाणाहून निघतात, एखाद्या मंत्र्याला सुद्धा एवढ्या गाड्या निघत नाहीत तेवढ्या एक साध्या माजी जिल्हा प्रमुखाला या माझ्या पाठीमागे एवढे शिवसैनिक उभा आहेत, त्यांचं मी मनापासून आभार मानल, त्यांचा ऋणी या ठिकाणी राहील.
भविष्यातली रणनीती कशी असेल दादा?
येणारी रणनीती, येणारं टार्गेटच आमचं विधानसभा आहे. बीड जिल्ह्यामध्ये येणारी नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, हे शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही सर्व या जिंकण्याचं काम या ठिकाणी येणाऱ्या काळात करू. कारण शिंदे साहेबाला मी लहानपणीपासून बघतोय, एक नेता कसा असावा, ताकद देणारा नेता असावा आणि ते शिंदे साहेबाच्या माध्यमातून आम्ही बघितलेलं आहे, ते साथ देतात. मी शिवसेनेमध्ये काम करत असताना असे नेते मी बघितले, त्यात नारायण राणे सुद्धा कार्यकर्त्याला साथ देणारे नेते होते. तसं एकनाथ शिंदे साहेब जसे ताकद देतात, कार्यकर्त्याला सन्मान देतात, रात्रंदिवस कधी तुम्ही फोन लावून बघा, ते फोन त्या ठिकाणी रिसीव्ह होतो. तुम्ही मुख्यमंत्री जर झाल्यावर त्यांना कधी भेटायला जाते ते आपल्याला भेटतात. ही परिस्थिती हे साधारण शाखा प्रमुखापासून तर मुख्यमंत्र्यापर्यंत ते माणूस गेलेत, त्यांना त्या पदाची त्या शिवसैनिकाची त्यांना जाण आहे, म्हणून आम्ही तो निर्णय सगळ्यांनी या ठिकाणी घेतला आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही बीडून पाचशे गाड्या घेऊन निघलो आहे.